आज मी ठाण्याचे नवनिर्वाचित जे जिल्हाधिकारी आहेत त्यांची भेट घेतली आणि त्यांना ठाण्यात एक गोष्ट घडली ती त्यांच्या समोर आणली ती म्हणजे एक तारखेला आपले जे आधीचे जिल्हाधिकारी होते त्यांची रिटायरमेंट होती आणि त्या दरम्यान पंचवीस ते एक तारीख पंचवीस मागच्या महिन्याची पंचवीस ते एक पंचवीस जुलै ते एक, एकतीस जुलै या दरम्यान अनेक फाईली त्या मागच्या अनेक महिन्यापासून मंजुरी होत नव्हत्या अचानक एकाच दिवशी खूप साऱ्या फाईल मंजूर करण्यात आलेल्या आहेत मला पडलेला प्रश्न हा होता की वर्षोन वर्ष म्हणजे महिनोन महिने एका जागेवर पडलेली फाईल अचानक कशी काय जिल्हाधिकारी बदलताना समोर आल्या आणि फटाफट -पट मंजुरी करण्यात आल्या या दरम्यान लोडा डेव्हलपर्सकडनं ही ह्या गोष्टी देखील करण्यात आलेल्या खर तर राजेंद्र मंगल प्रसाद हे मंत्री आहेत त्यांनी देखील त्यांच्या अनेक फायली या लोढा साहेबांच्या घरी जाऊन आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन मंजूर केलेल्या आहेत अशी माहिती आमच्याकडे खर तर प्रोटोकॉल प्रमाणे मंत्री महोदय हे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना बोलवून कामं केली पाहिजे ते कशा काय त्यांच्या घरी जातात लोडांचे थांब एकतीस तारखेला दोन फायली मंजुरी करण्यात आलेल्या आहेत आधी का नाही झाल्या अचानक शेवटच्या दिवशी या फायली सगळ्या मंजुरी का होतात सगळीकडेच होतात पण हा जो प्रमाण आहे हा खूप वाढला आमची यात मागणी आहे की पंचवीस ते एकतीस या दरम्यान जेवढ्या फायली मंजूर करण्यात आल्या असेल मागच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या सहीने त्या राजकीय दबावापोटी मंजूर झालेल्या आहेत अशी आमच्याकडे माहिती आहे आणि त्यामुळे त्या ज्या जेवढ्या फायली मंजूर झाल्यात त्या सर्व फायलींची पुन्हा चौकशी व्हावी नवीन आलेल्या आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या सर्व फायली पुन्हा मागवाव्यात कशा प्रकारे त्या मंजूर करण्यात आल्या त्यात अनियमितता झालेली नाही ना या सगळ्या पुन्हा फाईली तपासाव्यात अशी आमची मागणी तर आपल्या ठाणे शहराला त्याची तेवढी झळ पडत नाही पण ग्रामीण भागातल्या अनेक अटकलेले प्रॉपर्टीचे जे, जे मॅटर्स होते ते अचानक सोडवले सोडले सोडवले गेलेले आहेत त्या सगळ्या फाईली परत मागाव्यात अनेक दोन दिवस जिल्हाधिकारी फक्त सह्या करत होते असं मला कळलं त्या कोणाच्या दबावाखाली सह्या करत होते आणि मग दोन दिवसात एवढ्या सह्या करायच्या होत्या मग एवढे वर्ष तुम्ही ठाण्यात होतात त्या दरम्यान का नाही केल्या प्रश्न आमच्या समोर आहेत तो आमची विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना पण आणि आलेल्या नवीन जिल्हाधिकाऱ्यांना पण की या सर्व फायलींची चौकशी व्हावी लोडा मंगलप्रसाद लोडा हे जिल्हाधिकाऱ्यांच्या घरी कशासाठी गेले होते ते तपासलं जावं एकतीस तारखेला ज्या दोन फायलींना मंजुरी मिळाली तीस तारखेला त्याचा भरणा तीस तारखेला त्याचा भरणा करण्यात आला पैसे भरण्यात आले त्या साठी मंगलप्रसाद लोढा तिथे गेले होते का आणि जर त्यासाठी मंगलप्रसाद लोढा तिथे गेले होते याचा अर्थ त्यांनी त्यांच्या मंत्रीपदाचा गैरवापर केलेला आहे आणि मंत्रीपदाचा गैरवापर केला असेल तर त्यांना योग्य ती शिक्षा मिळाली पाहिजे कारण आज ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी जर बांधकामांची बांधकाम व्यावसायिक कोण असेल तर मंगलप्रसाद लोडा आणि मायक्रोटिको मायक्रोट्रेक माईक्रो ही त्यांची दुसरी कंपनी आहे ह्या ह्या दोन कंपनीच्या माध्यमातून होतात जर लोडा ठाणे जिल्ह्यातले सगळ्यात मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत तर त्यांनी त्यांच्या मंत्रीपदाचा गैरवापर करून या सर्व फाईली मंजूर केल्यात का आमच्या माहितीनुसार मागच्या आठ दहा दिवसात तेरा फाइली त्यांच्या विविध खात्यातनं मंजूर झालेल्या आहेत सो त्या तेरा फाइली ज्या आहेत त्या अचानक कशा काय मंजूर झाल्या या राजकीय दबावापोटी झाल्यात का मंगलप्रसाद लोडा यांच्या दबावापोटी झाल्यात का या, या सगळ्याची निष् निष्क निष्पक्ष चौकशी व्हावी ही आमची मागणी विकास झाल्या आहेत मी एक महिन्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो होतो आणि त्यावेळेला आरडीसी पण होते आणि त्यांचे दुसरे जे अतिरिक्त जिल्हाधिकारी होते तेही होते आणि त्यांच्या समोर एक खंत मांडली होती की म्हटलं साहेब आपल्याकडे अनेक फाईली या खाली दाबून ठेवलेल्या आहेत या कोणामुळे दाबल्यात का दाबल्यात तुमच्या तुम तुमच्या रिटायरमेंटची वाट पाहत आहेत का त्याच्यानंतर तुमच्या मध्ये कोणी जर प्रभारी आला तर ते सह्या करणार आहेत का असं सगळं काही दिसतंय का तर ते म्हणाले होते मी चौकशी करतो आता मला माहिती ते चौकशी करण्याच्या आता तेच सह्या करून गेल्या सगळ्या फायलींवर ज्या एवढ्या वर्षात दाबून ठेवलेल्या फायली होत्या सो यात काहीतरी गोड बंगाल आहे माझी विनंती आहे पुन्हा पंचवीस तारीख पंचवीस जुलै ते एकतीस जुलै या दरम्यान जेवढ्या फायली मंजुरी झाल्या जेवढ्या फाईलींना भरणा करण्याची मंजुरी दिली गेली या सर्व फाईलची चौकशी व्हावी मंगल प्रसाद लोडा जिल्हाधिकारी यांच्या घरी कशासाठी गेले होते त्या मत... फाईली त्यांच्या अटकलेल्या फाईली मंजुरी करून घेण्यासाठी गेल्या होत्या का याची देखील चौकशी व्हावी अशी अपेक्षा नवीन जिल्हाधिकारी तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र यांच्याकडनं आमचे आहे मला मत अचानक आता जिल्हाधिकारी मागील दोन तीन तीन वर्षापासून मला वाटतं ठाण्याचे जिल्हाधिकारी त्या दरम्यान का नाही झाल्या अचानक कशा काय एवढ्या फायलींचा फ्लो वाढला काहीतरी गोड बंगाल आहे एक तर राजकीय दबाव असू शकतो ना आम्ही आर्थिक झालाय याची चौकशी व्हावी आम्ही काही आरोप करत नाही पण राजकीय दबाव होता का आणि राजकीय दबावापोटी या सगळ्या फायली मंजुरी झाल्यात का पाहिजे तर पुढच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये कोणत्या कोणत्या फायली मंजुरी झाल्या त्याचा भरणा किती झाला ते पण आम्ही दाखव त्याचेही डेटा आमच्याकडे मला वाटतं एखादा मंत्री कलेक्टरच्या घरी जातो अशी आमच्याकडे माहिती आहे आणि जर ती माहिती खरी असेल तर ती महाराष्ट्राच्या महाराष्ट्र सरकारसाठी धोक्याची घंटा आहे कारण तुम्हाला शासनाने जे अधिकार दिले त्याचा तुम्ही गैरवापर करताय तुमच्या व्यवसायासाठी त्याचा वापर करताय की काय असा प्रश्न आमच्या समोर येतो अजून आहे सगळ्याच जमिनीच्या फायली आहेत या सगळ्याच फायली महत्वाच्या आहेत माझ मी पुन्हा सांगतो की शेवटच्या दिवशी फायली का आल्या मंजुरीला एवढ्या दिवशी कोणाच्या प्रतीक्षेत होत्या त्या सगळ्या फायली का दाबून ठेवल्या गेल्या होत्या त्या सगळ्या फायली ही सगळी प्रश्न आहेत आमच्या समोर जी आम्ही सरकारला विचारले त्याचं उत्तर सरकारने आम्हाला द्यावं